लोधी समाज नवयुवक जागृती संघच्या वतीने गोपाल दफेदार यांचा भव्य सत्कार सोहळा. नागपूर येथे अखिल भारतीय लोध लोधा लोधी समाजाचे अधिकारी व कर्मचारी संघटनाचे राष्ट्रीय अधिवेशन रविवारी पार पडले होते. नागपूर येथील आलोक राष्ट्रीय अधिवेशनात श्री गोपाल विठोबा दफेदार यांची कर्नाटक व महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष पदावर निवड करण्यात आली होती. त्यानिमित्ताने सोलापूर शहरातील लोधी समाज नवयुवक जागृती संघच्या वतीने श्री गोपाल दफेदार यांचा सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला. समाजाचे अध्यक्ष श्री नागनाथ मालक शिवशिंगवाले यांच्या हस्ते श्री गोपाल दफेदार यांचा भव्य हार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी माजी अध्यक्ष श्री सुरेशदादा गोरलेवाले, श्री रमेश बंबेवाले, श्री बजरंग लंगडेवाले, गणेश मनसावाले, अशोक कल्लावाले, परशुराम सत्तारवाले, लक्ष्मण शिवशिंगवाले, विठ्ठल बाडीवाले, रवा कल्लावाले, भीमसिंग कल्लावाले, सुनील मनसावाले, अप्पू राजपूत, राहुल चौधरी, सचिन दफेदार, शंकर भटगिरी उपस्थित होते. यावेळी प्रमुख मान्यवरांनी मनोगत व्यक्त करून पुढील कार्यास शुभेच्छा दिली. शेवटी आभार श्री गोपाल दफेदार यांनी मानले.
आपल्या लोधी समाजाचे युवा कार्यकर्ते गोपालसिंग दफेदार यांची अखिल भारतीय आलोक संघटना, लोधी समाजाची जी आलोक संघटना आहे अखिल भारतीय, त्या संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्षपदी त्यांची निवड झालेली आहे. आलोक या संघटनेच्या माध्यमातून भारतभरात जे बी लोधी समाजाचे नागरिक आहात, जे समाजाचे आमचे लोक आहेत, त्यांच्या सर्वांच्या सेवेसाठी आलोक संघटना हे अतोनात प्रयत्न करत असते. त्यांना प्रत्येकांना सेवा पोचली पाहिजे, मदत पोचली पाहिजे, असं त्यांचे एक उद्दिष्ट आहे. समाजाचे अनेक ज्वलंत प्रश्न आलोक संघटनेच्या माध्यमातून त्याला वाचा फोडलेली आहे. समाजाचं प्रदेश राष्ट्रीय पातळीवर ओबीसी आरक्षणाचा विषयसुद्धा आलोक संघटनेने अत्यंत चांगल्या पद्धतीने हाताळलेला आहे. आयोगाच्या प्रत्येक बैठकीला आयोग संघटनेचे आमचे राष्ट्रीय नेते जे बी आहेत ते उपस्थित राहतात. समाजाचे जे बी परिस्थिती आहे ते आयोगासमोर मांडतात आणि आता ते एक निर्णायक निर्णायक स्थितीमध्ये त्यांनी आपला हा आरक्षणाचा विषय आलोक संघटनेने आणलेला आहे. अशा या आलोक संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून आपल्या सोलापूरचे गोपाल दफेदार यांची निवड झालेली आहे. याचा एक सोलापुरातील लोधी समाजाच्या प्रत्येक नागरिकांना एक अभिमान वाटत आहे. गोपाल दफेदार यांचं एक प्रयत्न असतं नेहमी. आम्ही समाजात गेल्या वीस पंचवीस वर्षापासून कार्य करत आहेत.
आम्ही गोपाल गोपाल दफेदार हे आता एक चार पाच वर्ष झाले इकडे सक्रिय झालेले आहेत. त्यांनी प्रत्येक समाजाच्या प्रत्येक इव्हेंटमध्ये, समाजसेवेच्या प्रत्येक कार्यक्रममध्ये तन मन धन असा अतोनात प्रयत्न करून प्रत्येक इव्हेंटमध्ये सक्रिय सहभाग, कुठलाही हेवादावा न ठेवता काम केलेलं आहे, प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. त्या प्रामाणिकपणे कामाची पोचपावती व त्यांचं चांगलं काम यापुढे त्यांनी करत राहावं म्हणून त्यांना आलोक संघटनेने राष्ट्रीय उपाध्यक्षपदी त्यांची वर्णी लावलेली आहे. त्याचा सर्वांना आनंद बी आहे. या माध्यमातून हे पद घेणं आणि घरी बसणं असा विषय नाही आणि गोपाल सर तसं करणार बी नाही आहे. पदाचं चीज करून त्यांनी दाखवतील असं आम्हाला आशा आहे. या पदाच्या माध्यमातून आपल्या जे समाजाचे जे काही विषय आहेत ते राष्ट्रीय पातळीवर मांडून आपल्या समाजाला न्याय कसा मिळवून देता येईल, आपल्या समाजाचे जे काही मोठमोठे प्रश्न आहेत ते कसं सोडवता येईल, पूर्ण आपला भारतभरचा जे आपला समाज आहे, भारत देशातला पूर्ण कानाकोपऱ्यातला जे आपला समाज आहे तो कसा एकत्र आला पाहिजे, कसं नेटवर्क आपलं जोडलं पाहिजे, कसं आपला व्यवहार चाललं पाहिजे, या प्रयत्न याच्या दृष्टी अशा अशा अनेक चांगल्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न केला पाहिजे असं आम्ही त्यांच्याकडून आशा करतोय. आणि त्यांच्या भावी कामासाठी आम्ही सोलापूरच्या समाजाकडून त्यांना शुभेच्छा देतोय. चांगलं कार्य त्यांच्या हातून घडावं हे सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना करतो.